सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये मागील पंचवीस वर्षापासून विकासच झालेला नाही असं म्हणायला हरकत नाही. माझ्या देवळीमध्ये एक वन टाइम इम्प्रूव्हमेंटमध्ये रस्त्याचं काम झालं आणि त्या कामामध्ये दोन नाल्या अगदी जवळजवळ घेऊन तो रस्ता कमी कमी करण्यात आला. म्हणजे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असं असेल की त्या ठिकाणी रस्त्याची रुंदी वाढवण्यापेक्षा रस्त्याची रुंदी कमी करण्यात आली. तो रस्ता साधारण सत्तावीस मीटरचा करायला पाहिजे, तो रस्ता नऊ मीटरचा करण्यात आला. त्यामुळे त्या रस्त्यावर अपघात अपघात खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे अध्यक्ष महोदय. त्या व्यतिरिक्त आमच्या मतदारसंघामध्ये देवळी पुलगाव मतदारसंघ हा दुर्लक्षित असलेला मतदारसंघ म्हणून गणला जातो. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही हेडमध्ये तो P M G S Y असेल, M M G S Y असेल, हॅम्प असेल, बजेट असेल, पन्नास चौपन्न असेल अध्यक्ष महोदय, तीस चौपन्न असेल, अशा कुठल्याही हेडमधून त्या ठिकाणी फार अल्प निधी दिला जातो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघामध्ये चानकी या गावालगत एक पूल आहे, अगदी छोटा पूल आहे. त्या ठिकाणी मागच्या पावसाळ्यामध्ये अध्यक्ष महोदय एक म्हातारा आणि तिची नात वाहून गेली आणि त्या ठिकाणी तो पूल क्षतिग्रस्त झालेला आहे. असे अनेक क्षतिग्रस्त असणारे पूल अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निधीची गरज आहे. मला मगा राणे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तरतूद कमी आहे, पण या ठिकाणी मागितल्याशिवाय होणार नाही. म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी हा या पुलाच्या संदर्भामध्ये सुद्धा मी मागणी करतो आहे. त्याचप्रमाणे गुंजखेडा आर्वीकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे ओव्हरब्रिज आहे, म्हणजे त्याचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये एकमेव उदाहरण असं असेल की त्या ठिकाणी अर्धवट झालेला पूल आणि त्या रेल्वे क्रॉसिंगच त्या ठिकाणी बंद करून टाकलं. म्हणजे त्या ठिकाणावरून वाहतूक बंद केली, लोकांना चार किलोमीटर पाच किलोमीटर फिरून जावं लागतं. म्हणून त्या ठिकाणी रेल्वेचा पूल सुद्धा आरओबीच्या संदर्भामध्ये सूचना करण्यात याव्या ही विनंती मी या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये साधारण सातशे अठ्ठावीस किलोमीटरचे ते ओडीआर असेल, व्ही आर असेल, एम डी आर असेल, सातशे अठ्ठावीस किलोमीटरचे रोड याची पांदन झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मी लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय की या, या रस्त्याचे कामं सुद्धा माझ्या मतदारसंघामधले व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे विटाळ्याकडे जाणारा रस्ता अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी असणारा पूल तो दोन जिल्ह्याला जोडला जातो. वर्धा आणि अमरावती जिल्ह्याला जोडना जोडल्या जाणारा पूल याचा ऑडिट झालेला आहे. त्या ऑडिटमध्ये तो पूल निकामी झाला आहे म्हणून स्पष्ट अहवाल आहे. असं असताना सुद्धा अध्यक्ष महोदय मागील तीन वर्षापासून त्या पुलाचं काम होत नाही आहे. म्हणून अध्यक्ष महोदय ती सुद्धा मी मागणी या ठिकाणी करतो आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय मी एक मागणी करतो आहे की मोठी आंजी विरुळ राज्यमार्ग हा हॅम मध्ये अध्यक्ष महोदय बोलू द्या ना, सकाळपासून वाट पाहून आलो अध्यक्ष महोदय, पाच मिनिटं तर बोलू द्या. मोठी आंजी विरुळ राज्यमार्ग हा हॅम मध्ये मंजूर झाला असून आंजी मध्ये येणारा रस्ता हा चार पदरी करण्यात यावा. त्या ठिकाणी दुभाजक, सिमेंट नाली, पेविंग ब्लॉक, पददिवे इत्यादी बाबी सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय करण्यात याव्या अशी मी विनंती या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे अल्लीपूर, कानगाव, गिरोली, अंदोरी, वायगाव अत्यंत खराब असणारे रस्ते, हे रस्त्याची दुरुस्ती सुद्धा अध्यक्ष महोदय या ठिकाणी करण्यात यावी. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय मी सार्वजनिक आरोग्य विभाग याच्या संदर्भामध्ये.